नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जागृती घेणार आहोत. ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल. शेतकरी ओला दुष्काळ जाहीर कधी होतो? जर तुमच्या भागात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो, यामुळे तुम्हाला सरकारची मदत मिळू शकते. पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यावर बहात्तर तासाच्या आत तक्रार करा आणि दहा दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा. तक्रार करताना सगळ्याच तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या. पीक कापणी प्रयोगावर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षाच्या सरासरी उत्पन्नाची तुलना करा. तर शेतकरी मित्रांनो, सावध राहा, योग्य वेळ तक्रार करा आणि तुमच्या हक्काचे नुकसान भरपाई नक्की मिळवा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. जय किसान.